Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
अ, दिनांक अकरा दोन दोन हजार पंचवीस रोजी जे निसर्ग हॉटेल आहे भिवरी रोडला, त्या ठिकाणी हॉटेलमध्ये जे आरोपी आहेत तर त्यांनी अ, दरोडा टाकला होता. हॉटेलचे मालक जे होते वांडेकर आणि कटके यांना मारहाण केली होती. मारहाणीमध्ये अ, त्यांचे जे अ, पाय फ्रॅक्चर झालेले आहेत आणि त्यांना गंभीर जखमा झालेल्या आहेत. आरोपींनी मारहाण करून आतमध्ये कॅश लुटली होती. त्याच्यावरून आपण अ, सासवड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्हा दाखल केल्यानंतर आपण जे आरोपी आहेत त्यांना निष्पन्न केलं. दोन आरोपीची जी नावं आहेत ते आपल्याकडे आले होते पहिल्यांदा तक्रारीमध्ये. आरोपींना आपण निष्पन्न करून ह्या गुन्ह्यामध्ये टोटल आपण सात आरोपी ताब्यात घेतले होते. त्यातले जे दोन विधी संघर्ष बालक होते त्यांना ज्युएनाईल कोर्टामध्ये आपण हजर केलेलं आहे. पाच जे आरोपी आहेत तर त्यांना अटक करण्यात आलेली आहे. आरोपींना दिनांक तेवीस दोन हजार पंचवीस तेवीस दो एक दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे. आरोपीकडनं जे मुद्देमाल आहे, आरोपींनी जे काही वापरलेली वाहने असतील, लाकडी दांडके असतील तर ते जप्त करण्याचं काम चालू आहे. तपास हा आपला योग्य दिशेने चालू आहे आणि इथून जरी आपल्या भविष्यकाळामध्ये अशा प्रकारचे काही गुन्हे आरोपींनी केले असतील तर आपण जनतेला आवाहन केलेले की तुम्ही इथं येऊन त्यांच्या विरोधामध्ये तक्रार द्यावी.
आरोपींवर आधी कुठले गंभीर गुन्हे दाखल आहेत?
आरोपींवर अगोदर साधारणपणे चोरीचे आणि मारामारीचे असेच गुन्हे दाखल आहेत.
हे आरोपी कुठनं पकडलेत?
आरोपी जे आहेत ते पाच जे आरोपी आहेत तर ते आपण एल सी बी टीम जे लातूरचे आहे त्यांच्यामध्ये आपण लातूरला पकडले. बाकीचे दोन जे आरोपी आहेत तर ते आपण आपल्या भिवरी परिसरातून अटक केलेले आहेत आणि तपास चालू आहे.
ह्या आरोपींवरती जे गुन्हे आहेत ते म्हणजे त्यांचं अगोदरचे जे गुन्हे आहेत त्यांचं स्वरूप कसं आहे?
हां,
म्हणजे ग गंभीर आहे, अं, कशा म्हणजे सराईत गुन्हेगार आहे ती की नेमके कशा पद्धतीचं मोडस ऑपरेंडी काय आहे यांचे?
आरोपींवर जे जुने गुन्हे आहेत ते साधारण चोरीचे गुन्हे आहेत आणि मारामारीचे, गर्दी मारामारीचे गुन्हे आहेत. आता त्याच्यामध्ये कोर्टामध्ये त्यांच्यावर चार्जशीट दाखल केलेले आहे, जे जुने आयोग होते ते. ह्या गुन्ह्याचा आपण आता तपास करतोय. दोषारोपपत्र लवकरात लवकर दाखल करू.
आज आपण काय केलंय त्या आरोपींना अं, त्यांचे चालत आणले होते डीवायएसपी ऑफिस पासून इथपर्यंत?
आज चालत आणले होते म्हणजे आमचं सरकारी वाहन आहे तर ते बंद पडलेलं, तर आम्ही तपासकामी घेऊन गेलो होतो त्यांना. सरकारी वाहन बंद पडलेलं होतं, तर त्याच्यामुळं आम्ही त्यांना या ठिकाणी चालत घेऊन आलो होतो पोलीस स्टेशनमध्ये.
अ, सर सग सर्व आरोपी अ, एकाच गावातले आहे का वेगवेगळ्या गावातले आहे? काही तपासा निष्पन्न झालं?
म्हणजे आरोपी आहे ते मुख्यतः सासवड आणि भिवरी गावामध्ये राहणारे आहेत असे.
अच्छा. आणि मग नांदेड आणि लातूर त्या ठिकाणचे कसे काय त्यांचा संदर्भ लागला?
नाही नाही त्या ठिकाणचे नाही, तर हे आरोपी पसार झालेले, म्हणजे गुन्हा दाखल केल्यानंतर फरार झाले होते आपल्या एरियामधून.
हम्म.
तर आपण ते तांत्रिक तपास करून आणि ह्याची जी लातूरची एल सी बीची टीम आहे तर त्याच्या मदतीने आपण पकडलेलं आहे त्यांना.
हम्म.